भाग 2. सोहमने सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी कविता घरी आली. कावेरी खूप मनापासून कविताचं स्वागत करत होती. पण एकदा पण कविताने कावेरीकडे लक्ष दिलं नाही. ती तर फक्त सोहमसोबत आणि सोनूसोबतच बोलत होती. तिचं हे रूप पाहून कावेरी जरा नाराजच झाली, पण लगेचच तिने तिच्या चेहऱ्यावर हसू आणले. ती तिच्या कामांमध्ये गुंतली. रात्रीचं जेवण बनवून झाल्यावर सगळ्यांसाठी जेवणाला बोलावण्यासाठी कावेरी खोलीमध्ये जाऊ लागली. तेव्हा तिने ऐकलं की कविता सोहमला काहीतरी बोलत होती. ती त्याला म्हणाली की घरात पूर्ण कायापालट का केला आहेस? सोहम म्हणाला, कविता ताई, सगळ्यांचा विचार करून कावेरीने घरात थोडेफार बदल केले आहेत. अरे सोहम, तू खूप भोळा आहेस. हळूहळू ती तुझ्या सोबत प्रेमाने बोलून सगळं काही तिच्या कब्जामध्ये करेल. नंतर तू फक्त तिच्यापुढे नतमस्तक होशील. अरे तुला तर मी सांगितलं होतं की माझ्या मैत्रिणीच्या नणंदसोबत लग्न कर. कविताच्या बोलण्यावर सोहम जरा रागावलाच आणि म्हणाला, हे काय बोलत आहेस ताई तू? पहिली गोष्ट, मला तुझ्या मैत्रिणीच्या नणंदसोबत अजिबात लग्न करायचे नव्हते, कारण तिचा स्वभाव खूप उग्र होता. ती खूप स्वतंत्र मुलगी होती. तिच्या मनाने जगायची. मला तर अशी मुलगी पाहिजे होती जी माझं घरदार आणि माझ्या मुलाला चांगले सांभाळेल. आणि ते सर्व गुण मला कावेरीमध्ये दिसले, म्हणून तर मी तिच्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झालो. आणि तुला माहीत आहे ताई, तिने खरंच या घरात आल्यावर सगळ्यांना आपलंसं केलंय व तिने आपलंसं मानलंय. हे बघ सोहम, एक ना एक दिवस कावेरी तिचं खरं रूप तुला दाखवतच असते. अचानक कावेरी आत आली आणि त्यामुळे दोघे पण शांत झाले. कावेरीला दुःख तर फार झालं होतं. ती आनंदाने म्हणाली, जेवण तयार आहे, जेवायला चला. तिने खूप प्रेमाने सगळ्यांना जेवण वाढले आणि सोनूला ती तिच्या हाताने भरवू लागली. तशीही ती रोजच सोनूला तिच्या हातानेच भरवायची. हे कविताला बघवले नाही. ती म्हणाली, सोनू बाळा इकडं ये, मी तुला जेवण भरवते. पण सोनू नाही म्हणाला, नाही आत्या, मी तर माझ्या आईच्या हातूनच खाणार आहे.
कविता मनातल्या मनात कावेरीवर खूपच जळू लागली. सोहम मात्र गालातल्या गालात हसत होता, कारण त्याला समोर घडणाऱ्या गोष्टी सगळ्या समजत होत्या. आता रोज अशा प्रकारे नीता ओमला आणि सोहमला कावेरीपासून दूर राहण्यासाठी सांगत होती. कावेरीला सगळं काही कळत होतं, पण तरीही ती शांत होती. सोहम पण मोठी बहीण आहे म्हणून गप्प बसत होता. एके दिवशी दूध नव्हतं. सोहम घरी येण्याची वेळ झाली होती. चहा बनवण्यासाठी दूध नव्हतं म्हणून कावेरी कविताला सांगून दुकानात गेली. माघारी आली तेव्हा तिने पाहिलं की कविता सोनूला मांडीवर घेऊन बसली होती आणि म्हणत होती, हे बघ बाळा, तू तुझ्या कावेरी आईला आई म्हणतोस ना, ती तुझी आई नाही, ती तर चुडेल आहे. एक दिवस ती तुला गोड बोलून असं बोलणार होती तेवढ्यात कावेरी मोठ्याने ओरडली, बस झालं कविताताई, एवढे दिवस तुम्ही माझ्याबद्दल जे काही बोललात ते मी सहन केलं, पण आज तुम्ही माझ्या मुलाला माझ्याविरुद्ध भडकवत आहात, त्याला कायबाई सांगत आहात. मी हे सहन करणार नाही. कविताला खूप राग आला. ती आग बबुला झाली. तुझी हिंमत कशी झाली मला बोलण्याची? गावंढळ आहेस, अडाणी आहेस, भिकारीच्या खानदानातून आली आहेस आणि आमच्या पुढे तोंड उघडतेस? माझ्या मनात आलं तर 2 मिनिटात तुला या घरातून हाकलून देईन. सोहमला येऊ दे, मग तुला कळेल. कविता कावेरीवर हात उगारत होती तोपर्यंत पाठीमागून सोहम आला. त्याने कविताचा हात पकडला आणि दुसऱ्या हाताने कावेरीला जवळ घेतलं. तो रागाने म्हणाला, ताई, जेव्हापासून तू आले आहेस तेव्हापासून फक्त आमच्या मनात कावेरीबद्दल विषच पेरत आहेस. तू हे सगळं का करत आहेस? कारण मी तुझ्या पसंतीच्या मुलीसोबत लग्न केलं नाही म्हणून? आज तर तू सोनूच्या मनातही कावेरीबद्दल वाईट विचार भरवू लागलीस. त्याच्या मनात आईचं प्रेम निर्माण झालं आहे. तो त्या प्रेमासाठी वर्षानुवर्षे तहानला होता आणि ते प्रेम मिळतंय तर तू ते हिसकावून का घेत आहेस? आणि हो, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझ्या पत्नीला कोणी वाईट बोलले तर ते मी सहन करणार नाही. आता कावेरी माझी बायको आहे आणि मी तिच्यासोबत खूप खुश आहे. जर आनंदाने आली असशील तर आनंदानेच जा. घरात असा कलह निर्माण करू नकोस. कविताला वाईट वाटत होते. कविता काही क्षण त्याच्याकडे पाहतच राहिली होती आणि शांतपणे त्यानंतर ती निघून गेली तिच्या खोलीमध्ये.
कावेरी तेव्हापासून रडत होती. तिच्या अश्रूंमुळे सोहमचा शर्ट भिजला होता. सोहमने तिचा चेहरा वर करून कपाळावर तिचे चुंबन घेतलं आणि म्हणाला, कावेरी, अजिबात रडू नकोस. तुझा नवरा तुझ्यासोबत आहे. आता तुला तुझा पूर्ण हक्क मी देणार आहे. तेवढ्यात सोनू धावत आला आणि आईला मिठी मारली. हे सगळं पाहून कावेरी आनंदाने रडत हळद कोसळत होती. नंतर सोहम कावेरीला तिची जागा देऊ लागला व त्यांचा संसार सुखाचा चालू झाला. ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, हा चॅनल नवीन असल्याने या चॅनलला तुम्ही तुमच्या प्रेमाची व सपोर्टची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही असाच प्रतिसाद दिला तर मी आणखी इंटरेस्टिंग स्टोरीज तुमच्या पुढे सादर करेल. खूप खूप धन्यवाद.